भडगाव जिल्हा परिषदेसाठी सुभाष चोथे यांना उमेदवारी द्यावी, कार्यकर्त्यांची मागणी. भडगाव महागाव जिल्हा परिषद मतदारसंघातील बूथ आणि शक्ती केंद्र प्रमुखांची बैठक उत्साहात. अवधूत सुतार, राचय्या स्वामी, स्मिता किंकर यांच्या नावाची पंचायत समितीसाठी चर्चा.
गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव येथे जिल्हा परिषद मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, वॉरियर प्रमुख आणि कार्यकर्त्यांची बैठक उत्साहात पार पडली. मुन्ना महाडिक, युवा शक्तीचे तालुकाध्यक्ष माधव उर्फ बाळ पोटे पाटील आणि माजी सरपंच आप्पासाहेब माने यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत भडगावचे माजी उपसरपंच आणि भाजप नेसरी मंडळाचे सरचिटणीस सुभाष चोथे प्रमुख उपस्थित होते. भडगाव जिल्हा परिषद गटात चोथे यांना उमेदवारी मिळावी, आपण त्यांच्या निवडीसाठी जीवाचे रान करू, अशी मागणी आप्पासाहेब माने यांच्यासह अर्जुन सावेकर, संजय रेडेकर, शिवानंद धनवडे आदींनी यावेळी केली. तर सुभाष चोथे यांना उमेदवारी मिळाल्यास आमदार पाटील यांच्याशी एकनिष्ठ राहिलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा सन्मान होईल, अशी भावना बाळ पोटे पाटील यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर भडगाव पंचायत समिती गणासाठी अवधूत सुतार यांना उमेदवारी मिळावी अशी विनंती शिंत्रे यांनी, राचय्या स्वामी यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी विद्याधर शिवारे यांनी केली. महागाव पंचायत समिती गणात स्मिता किंकर यांना संधी मिळावी अशी मागणी नाना घुगरे यांनी केली. बैठकीत आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लक्षात घेऊन पक्ष संघटन अधिक बळकट करण्याचे धोरण ठरवण्यात आले. युवा नेते नितेश कोरी, आशिष किंकर, संजय देसाई, लायन्स क्लब गडहिंग्लजचे माजी अध्यक्ष व प्रगतशील शेतकरी प्रसाद सभासद, भैरवनाथ मांडेकर, अनिल विरंजे, सुरेश पाटील आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे राजू डवरी यांनी आपले विचार मांडले. भडगावातील निवृत्त माजी सुभेदार शंकर चोथे, मोहन पोवार, शेखर खोत, मनोहर कापसे, संतोष सावेकर, आनंदा मधोळी, आकाश कित्तुरकर, केतन कोरी, अमर चिनगुडे, चंद्रकांत धनवडे यांचाही बैठकीत सहभाग होता. बैठकीत आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका ताकदीने लढवण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. पक्षश्रेष्ठी आणि आमदार शिवाजीराव पाटील ज्या गटात किंवा गणात उमेदवार देतील त्यांच्या विजयासाठी जीवाचे रान करू, असा एकमुखी संकल्प सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.